हे एव्हरीवन, तर खूप दिवस झाले एकही व्हिडिओ नाही आहे आणि हा खूप छोटा व्हिडिओ आहे आणि याच्यामध्येही खूप छोट्या छोट्या क्लिप्स आहेत आणि काही क्लिप्स तर नाही आहे, त्यासाठी I am extremely sorry. तर जे काही आहे ते तुम्हाला मी दाखवते, तर प्लीज बघा. छान वाटलं तर बघू शकता, नाही वाटलं तर स्किप करा. ओके, तर आता मी बनवत आहे उपमा. तर हा उपमा होत आहे नाश्त्यासाठी. आता ही जी कोथिंबीर आहे ना, ती काय झालं होतं की एका दिवशी भरपूर कोथिंबीर आणली होती बाजारातून. मग एवढी कोथिंबीर एकसाथ खराब होऊन जाईल, त्याच्यामुळे मी काय केली, फॅनच्या हवेला एक थोडीशी कोथिंबीर वाळवली आणि मग नंतर मी अशी तिला टाकते, म्हणजे ती सेफही राहते आणि ख म्हणजे घाणही होत नाही, म्हणजे खराबही होत नाही तिला, असं बुरशी वगैरेही येत नाही. होती ना सडल्यासारखी होती कोथिंबीर, तसं काही होत नाही. मग नंतर बरं आता उपमा आम्ही खाऊन घेतला, तर सॉरी ते नाही दाखवू शकले. त्याच्यानंतर परत मग कुकर लावलं, तर कुकर दाखवते लावताना. आणि छान वरण भात हा रोज लागतो आणि त्याच्यासोबत थोडीशी भाजी. आणि घरचं दूध असल्यामुळे मज्जा आहे, मस्त घरचं दूध असतं. आणि छान कैरी कट करून, आता ना असं हल्ली रोजच झालं आहे की कैरी कट करून खायची आहे. आणि मग काहीतरी आंबट खायची सवय लागली तर मग लिंबू, लोणचं, कैरी किंवा ताक असं काहीतरी पाहिजे म्हणजे पाहिजेच. बाय the way, हा व्हिडिओ म्हणजे खूप दिवस झाले शूट करून ठेवला होता, पण एडिट करायचा राहिला होता आणि व्हॉइस ओव्हर द्यायचा राहिला होता, त्यासाठी आत्ता करते आहे. आता त्यानंतर आहे थालीपीठं. तर थालीपीठं माझ्यापेक्षाही छान माझ्या सासूबाई बनवतात, मला एवढं छान जमत नाहीत. आणि हा जो व्हिडिओ आहे हा उन्हाळ्यातला आहे, म्हणजे आता दोन तीन महिने झाले तेव्हा हे लोणचं बनवलं होतं, तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. आणि ही जी प्रोसेस आहे ती आमच्या सासूबाईंची आहे, ही त्यांनी बनवलेलं आहे. आणि यावेळेस आम्ही काय केलं की मोहरीची डाळ घरी न बनवता मोहरीचा मसाला आणलेला आहे आणि मोहरीची डाळही आणलेली आहे. तर हे सगळे जे असं आहे हे सगळे जिन्नस आहे, ही मोहरीची डाळ आहे, आपण घरीही बनवू शकतो. पण झालं असं की ना, ज्या कैरीच्या फोडी होत्या त्या त्यांनी कट केल्या, पण मोहरी स्वच्छ आहे की नाही किंवा डाळ आहे की नाही आम्ही पाहिलंच नव्हतं, तर त्यामुळे थोडीशी चूक झाली आणि मग डाळ विकतच आणावं लागली. आणि मग छान असं लोणचं बनवलेलं आहे. बरं, तुम्हाला प्रोसेस मी पूर्ण दाखवत आहे, पण काय झालं आहे की लोणचं मुरलं नव्हतं तेव्हा, त्यामुळे मग ते मी दाखवू नाही शकले. बरं, आत्ता लोणचं मुरलेलं आहे, पण आत्ता मी ते शूट नाही केलं. आणि मग खूप दिवस झाले हे व्हिडिओ ना तसाच होता आणि स्टोरेज खूप असं फुल होतं. तर हो, खूप छान असं हे लोणचं बनलेलं आहे आणि मसालाही खूप छान झाला होता. आणि नंतर काय केलं होतं ना आम्ही, त्याच्यामध्ये जास्त ऑइल टाकलं होतं आणि विकतचं जसं लोणचं असतं तसं बनवायचं ट्राय केलं, पण ते अजिबात छान नाही झालं. बाय.